सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
आमदार जयंत पाटील आणि आमदार अमोल कोल्हे यांचे तुतारीच्या निनादात जंगी स्वागत. शिराळा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा. शिराळामध्ये शिवस्वराज्य यात्रेचे आयोजन करण्यात आले. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीमध्ये शिवस्वराज्य यात्रा पार पडत आहे. शिराळामध्ये आमदार मानसिंगराव नाईक यांनी शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये शिवस्वराज्य यात्रेचे आयोजन केले आहे. यासाठी जयंत पाटील आणि अमोल कोल्हे हे दोघे शिराळामध्ये दाखल होताच तुतारीच्या निनादात जयंत पाटील आणि अमोल कोल्हे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले.
शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रांताध्यक्ष सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब, त्याचबरोबर सन्माननीय खासदार अमोल कोल्हे साहेब. यात्रेच्या निमित्तानं शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी माननीय शरद सन्माननीय जयंतराव पाटील साहेब, आपलं स्वागत.
जरा बरोबर आलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जरा एका जागेला बसून घ्या, एका जागी उभे राहा. शेवटचे काही मिनिटं राहिलेले.
वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.